शेतकरी मित्रांनो, 2024चा जो काही खरीप पीक विमा बाकी आहे त्यासाठी शेतकरी अतिशय आतुरतेने वाट पाहत आहेत. तर शेतकरी मित्रांनो, या जी पीक विम्यासाठी कोणकोणते जिल्हे समावेश आहेत व त्याचबरोबर हे जे काही 32,500 रुपये ही रक्कम शेतकऱ्यांना मिळणार आहे ती कधी मिळणार आहे, संपूर्ण प्रश्नाचा या व्हिडिओमध्ये आपण आढावा घेणार आहोत. पण त्याआधी नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायचं आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला माहीत आहे की 2024मध्ये जे काही आपल्याला नुकसान भरपाई पीक विमा भरला होता, त्यानंतर तुम्हाला पीक विमा क्लेम करा म्हणले, पीक पाहणी करा म्हणले, पीक अधिकाऱ्यांना पीक दाखवा म्हणले, त्यानंतर पीक दाखवल्यानंतर तुम्ही जे काही पिकाचे नुकसान झाले ते पण दाखवले, पण शेतकऱ्यांचे जे काही पीक विमा नुकसान आहे ते काय अद्याप आले नाही. तर शेतकरी मित्रांनो, त्यामुळे आता जे काही महाराष्ट्र शासन बदलले, खरीप पीक विमा हा जो काही आपल्याला विधानसभेच्या निवडणुकीच्या आधी बी मिळणार होता, पण त्यामध्ये बी बोगस पीक विमा प्रकरण गाजली, त्यामुळे पीक विमा पुढे ढकलण्यात आला. त्यानंतर विधानसभेची निवडणूक झाली, मुख्यमंत्री झाले, संपूर्ण झाले, आपले कृषी मंत्री पण जाहीर झाले, पण शेतकरी मित्रांनो अद्याप पीक विमा आला नाही. कारण की जे काही पीक विमा क्लेम, वैयक्तिक क्लेम पडताळणी करायची होती ती पडताळणी राहिली होती, ती पडताळणी झालेली आहे. शेतकरी मित्रांनो, आता लवकरात लवकर तुम्हाला खरीप पीक विमा हेक्टरी 32,000 रुपये मिळू शकते. आता पाहूया कोणकोणते जिल्हे पात्र राहू शकतात. तर शेतकरी मित्रांनो, सुरुवातीपासून काही जिल्हे पात्र होते व काही जिल्ह्यांना वैयक्तिक क्लेम करा असे सांगण्यात आले होते. तर शेतकरी मित्रांनो, पात्र जिल्हे कोणकोणते, तर त्यामध्ये संभाजीनगर असो, धाराशिव असो, हिंगोली असो, नांदेड असो, परभणी असो आणि जालना असो किंवा अकोला असो, अमरावती असो, हे जे काही जिल्हे आहेत त्यामध्ये अधिसूचना काढून सुरुवातीपासूनच हे जिल्हे मंजूर करण्यात आले होते. पण असे काही जिल्हे होते की ज्या जिल्ह्यामध्ये नुकसान झाले ते म्हणून काही शेतकऱ्याचेच नुकसान झाले, त्यामुळे महाराष्ट्र शासनाने एक पर्याय काढला होता, ते म्हणजे की वैयक्तिक क्लेम. तर वैयक्तिक क्लेमद्वारे बऱ्याचशा शेतकऱ्यांचा फायदा झाला आहे. म्हणजेच की तुमच्या तालुक्यामध्ये असो, गावामध्ये असो किंवा पोस्टामध्ये असो, जे काही तुमचे शेतकरी पात्र असतात किंवा त्या शेतकऱ्याचे नुकसान झाले असतात त्या शेतकऱ्यांना वैयक्तिक क्लेमचे पैसे मिळणार आहेत. म्हणजे की आपण आपली वैयक्तिक क्लेम करून स्वतः नुकसान भरपाई नोंदवायची होती. तर अशा प्रकारचे वैयक्तिक क्लेम ज्या ज्या शेतकऱ्यांनी केले आहेत, महाराष्ट्रातील 34 32 जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पैसे हे मिळणार आहेत. तर त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारची अपडेट होती. व त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, आता 32,500 ते 12,500 या दरम्यान पैसे मिळणार आहेत. त्यामध्ये तुमची शेती बागायती होती, जिरायती होती का फळबाग होती याच्यावर अवलंबून राहणार आहे. त्याचबरोबर कोणते पीक होते संपूर्ण माहिती म्हणजे की तुम्ही नोंदवलेली आहे, त्यामुळे तुम्हाला पीक विमा हा नक्कीच लवकरात लवकर मिळणार आहे. व त्याचबरोबर राज्यातील 34 जिल्ह्यामध्ये जे काही शेतकरी पात्र असतील त्यांना मिळणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी थोडीशी चिंतित व्हायची गरज नाही. व त्याचबरोबर माणिकराव कोकाटे साहेबांनी मागेच सांगले होते की पैसे जे मिळणार आहेत ते तुम्हाला डायरेक्ट डेबिटद्वारे जे काही शेतकरी पात्र असतात त्याच्या खात्यावर पाहायला मिळणार आहेत. तर अशा प्रकारची अपडेट होती जी की तुम्हाला मी सांगितलं आहे. अपडेट कशी वाटली ती चॅनलला कमेंट करून सांगा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओ, तोपर्यंत धन्यवाद.